गावामध्ये आमच्या गौरा गणपती आहे, तर आम्ही तिकडे चाललो दर्शनासाठी. दुपारी हे आणि भाग्य गेली होती दोघं जण, तर मी म्हटलं नंतर जाऊ. तर मग आता आम्ही रात्रीचे चाललो आणि नेमका पाऊस आलाय. दोन वेळा असंच झालं, तयारी केली आणि पाऊस आला. थोडं थोडंच येतंय पण बघू. तर चाललो आम्ही तिकडे. लुडो, ए लुडो, काय पाऊस थांबलेला आहे आणि आता आम्ही निघालो.
हाय, आता आम्ही चाललो गावात.
आम्ही चाललो गावामध्ये
गणपतींच्या आमच्या गणपतीच्या पाया पडायला
दर्शन घेण्यासाठी. आणि आणि ही व्हिडिओ व्हिडिओमध्ये काय फरक दिसतोय का ते सांगा का.
हो.
दुसऱ्या मोबाईल मधले व्हिडिओ आहे ना, आधीची होती ती माझ्या मोबाईल मधली होती. अय बुटं घातली का?
मी बुट्टा नाही घालीत, कोण चोरून नेली त्या बुट्टा. मला नाही बिना बिना चपलीची झालं ना मी.
ह्या ताई बोलत होत्या व्हिडिओ पाहते तुमच्या आणि कॅमेरा चालू केल्यावर लाजायला लागल्या, मग बोलल्याच नाही.
हा, मग जेवणारांची मग घ्यायची. मला कुठे रे?
जेवून घ्या का? जेवून घ्या बोललो.
जेवून घ्या.
मालकाची आग्रहाची काय
विनंती.
करून घे फक्त.
सगळं माहित नव्हतं, व्यक्ती
हा खातो रे.
सागर खुश आहे आमचा पण सागर खुश आहे याच्यावरती, या व्हिडिओवरती.
एक नंबर. इकडे बघ ना आता गाड्या.
आता तुम्ही मी खूप खुश आहे.
हा लाईक पण लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब आणि शेअर.
नाही.
हा, मेन मेन माणूस राहिला होता इकडे. यो काय?
हा, आनंदी साहेब राहिलो होतो.
हा, चला हा चला. महेश सांग रे, गणपती कशाबद्दल आणला तुम्ही?
हा आमचा नवसाचा गणपती आहे.
हा
आणि नवस असा बोलला होता का जेव्हा मुलगा पण झाला मला तेव्हा थोडं संकट आले ना, आई माझी ज्यावेळेस पडली तेव्हा मी नवस बोललो होतो हॉस्पिटलमध्ये असताना, अं, त्या कारणाने ठेवलेला आहे पाच वर्षाचा
हा हा का? मग आता किती दिवस असतो गणपती?
गणपती आपला दीडच दिवस असतो.
नाही, आठ दिवस ठेवायचे यावर्षी.
दीड दिवस असतो ना. मग सागरची काय पाठीमागे समस्या आहे?
नाही म्हणजे काय आठ दिवस ठेवायचा डाव बसवायचा.
हा.
बाई काय
बाकी मग जावांची काय प्रतिक्रिया आहे या गोष्टीवर?
गणपती बाप्पा मोरया.
हा,
जावई आमचे प्रत्येक वर्षी येतात न चुकता.
द- दरवर्षी न चुकता असं बरोबर.
न
मोठे जावयांना मान लागतो.
हा हा, मोठ मोठ्या जावाने आल्या बा, मोठ्या तारांनी पाठवले ते आल्यापासून काय ना काही खायतच बसले.
अर्जंट नाही दिला.
आल्यापासून काय ना काही खायचं काम चालू आहे तिथं.
आता आमचे यांचे बाचा बाचा लोकांची
हा हा, आणि आता एक तुमचं काय म्हणणं आहे या गोष्टीवर? हा?
ते
हा हा बोला जावाय, काय बोलता बोला. हा
मस्त वाटतं एकदम.
एकदम मस्त ना? किती वर्ष आलं तुम्ही आता?
आता लग्नानंतर येतच राहिलो.
हा ना?
गणपती सणाला येणार.
हा, सगळा कार्यक्रम जावा आहे पहिल्या पार पाडायचा असेल देव सासरवाडीला. हा तसं बरं. हा हा ती बारकी ताई, ती मोठी ताई, अजून एक आहे पण तिला लांब आहे. हा हा
बोलत होत्या व्हिडिओ छान असतात, आम्ही टी व्हीवर पाहतो. आणि मग कॅमेरा चालू केल्यावर बोलतात काय बोलू, कसं बोलू.
हा ही तुमची आत्या आहे. हा हा भरपूर लांबून. वरण भात, पापड, वांगा बटाटा. हो काय, चवली वांगा बटाटा, चवली वांगा बटाटा त्याचे. मोन्याला घेऊ थोडा.
आम्हीच लेट झालो जायला. सर्वांचं जेवण झालं होतं, आम्हीच शेवटच्या पंक्तीला होतो आणि मस्त जेवण झालं होतं. माझ्या आवडीची भाजी होती. या आईंच्या घरी आम्ही आलो आहोत दर्शनाला आणि त्यांचा बाबू झोपलाय आणि त्यांच्या म्हशी पण आहेत. एक दोन तीन आत्ताच झाले. गावामध्ये एकच असतो गौरा गणपती. चतुर्थीला गणपती येतो, गौरा गणपती. आणि हे बाबूचे मम्मी पप्पा सर्वांच्या शेवटी जेवायला. जेवण वगैरे झाल्यानंतर थोडा वेळ तिकडे बसलो आणि मग नंतर आलो. त्यांचा बाबू झोपला होता. त्यांच्या बाबूच्या नवसाचा आहे बाप्पा, दीड दिवसाचा गौरा गणपती. आणि तिकडे आमचे सबस्क्रायबर पण भेटले होते, त्यांची ताई, त्यांच्या ताई आमचे व्हिडिओ पाहतात ना. आम्ही तिकडून दहा वाजता आलो आणि आत्ता वाजलेत बारा. मी ही व्हिडिओ रात्रीचे बारा वाजता करते, कारण की गावातून आल्यानंतर बहिणीचा कॉल आला. मग आता बहिणी बहिणींचा कॉल आल्यावर काही पाहायलाच नको. आमचा तर कॉल एक दोन तास चालतो. आता दहा वाजता कॉल केला होता, तिचा कॉल येऊन गेल्यानंतर मी कॉल बॅक केला तर दहा वाजता, आता वाजलेत बारा आणि आत्ता कॉल ठेवला. दोघी बहिणी बोलता बोलता तिसऱ्या बहिणीला कॉल केला, चौथ्या बहिणीला नाही कॉल केला कारण की तिचा आधीचाच कॉल आले आला होता. तर मग तिघीजणी आम्ही बोलतो, त्यातली एक कट झाली, मग आम्ही दोघीजणी पोविनाटची बहीण आणि मी जवळजवळ दोन तास बोलत होतो आम्ही. एकदा फोन केला की मग आमचं एक दोन तास असंच निघून जातं, त्याच्यामुळे व्हिडिओचा एंड करायचा राहिला होता. मग आता फोन ठेवला तेव्हा व्हिडिओचा एंड करते. चला तर मंडळी, मग तुम्हाला जर आमची ही व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, good night. आणि छान कमेंट पण करा आमच्या ब्लॉगला.
आणि हे भाग्या बोलली, आता भाग्य बघा बारा वाजले तरी अजून जागी आहे ती.
<laughs> तिने कपडे नाही घातले ना म्हणून मी तिला. तर चला मग, आणि अशीच व्हिडिओ आमची शेअर करा आणि तुमचे जर कोण नातेवाईक असेल, मित्रमैत्रीण, त्यांच्याबरोबर आमची व्हिडिओ शेअर करा आणि आपली यूट्यूब फॅमिली अजून मोठी करायची आहे तर आम्हाला सपोर्ट करा. तो तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. ये लुडो का स्टाईल है, देखो मंडळी. आमचा लुडो कसा झोपलाय बघा, असा झोपलाय पण हे अंग अर्ध पोट त्या बाजूला
माझं झोपलंय तर लिडो.
असा आहे आणि असा ना इकडं हे इकडे त्या बाजूला. दुसऱ्या दिवशी म्हणजे दीड दिवसांनी गणपतीचं विसर्जन झालं.